मी एकच सांगेल, निष्ठा जिंकली आणि पैसा हरला.
पैसा हरला,
पैसा हरला, पैसा पैसा हरला, पैसा आणि निष्ठा जिंकली. पैशाच्या जोरावर लोकांना विकत घेत होते, मलाही विकत घ्यायचा प्रयत्न केला, विकत गेली नाही. निष्ठेने ठाकरे साहेबांसोबत राहिले.
प्रभाग क्रमांक 113च्या मतदार राजाला काय सांगाल?
मी मतदार राजांचे लाख लाख आभार मानेल की त्या मतदार राजाने एक सर्वसामान्य महिलेला पैसा नाही तर तिचं ठाकरेचं काम निवडून दिलं आणि कामाला प्राधान्य दिलं. कारण गेली 5 वर्ष मी सातत्याने 8 वर्ष, आता 4 वर्ष या मिंद्यांनी आम्हाला विभागात फंड सुद्धा माझा परत नेला. पण त्यांना, त्या ठाणेकरांना मी सांगू इच्छिते, मला गावाला तिकीट देणार होते, त्यांना म्हणा आता तुम्ही गावचं तिकीट काढा माझ्या.
कुठेतरी तुमच्या प्रयत्नांना आज यश मिळालेलं आहे, काय सांगाल प्रभाग क्रमांक 113 आणि 14च्या बाबतीत?
113 14 तर पुरा भांडूप विधानसभा सभेमध्ये चांगल्या प्रकारे ठाकरे ब्रँड चाललेला आहे. आणि आता ताईने सांगितलं निष्ठा जिंकली आणि पैसा हरला, त्याच्याही पुढे जाऊन सांगतो सत्ता हरली आणि निष्ठा जिंकली. कारण सत्तेचा वापर कशा पद्धतीने केला या निवडणुकीमध्ये ते जनतेने बघितलं आणि या सत्तेचा वापराला बळी न पडता या ठिकाणी निष्ठेला त्यांनी लोकांनी प्राधान्य दिलं. म्हणून बडेताई आमच्या भरघोस मताने विजय झालेला आहे. मी त्या मतदारांचे, भांडूपच्या सर्व मतदारांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
संपूर्ण मुंबईचं लक्ष प्रभाग क्रमांक 114 कडे लागलेलं होतं आणि ती प्रतीक्षा आता संपलेली आहे, तर काय सांगाल?
अरे प्रतिष्ठा लक्ष त्यांचे आमचं लागलं होतं, आमची सीट तर हक्काची होती, पक्की होती, काय प्रॉब्लेम नाही. कारण राजूलताई असतील, आमचे खासदार संजयभाऊ पाटील असेल आणि आमचे वार्डचे जे निष्ठावंत सर्व शिवसैनिक नागरिक रहिवासी आहेत, त्यांनी ठरवलं की मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि मुंबई महाराष्ट्र वाचवण्यासाठी ठाकरे ब्रँडलाच मतदान केलं आहे. त्याबद्दल मी सर्व लोकांचे आभार मानतो.